ये है ना, ये कानून है ना, कानून, कानून सबके लिए बराबर होना चाहिए, कानून सबके लिए बराबर होना चाहिए। ये बीजेपी के कार्यकर्ताओं के लिए तो चाय नाश्ता दे रहे और कुर्सियां दे रहे। मैं खुद आंख से देखा यार, हमको खड़ा रहने को बोलते बाहर खड़े रहो, ये तरीका है? ये कानून सबके लिए एक होना चाहिए।
तुमच्या सध्या काय मागणी अशांवरती काय कारवाई केली पाहिजे?
अरे काय किती मोबाईल?
माझं एवढंच आहे की आज टीव्ही राहुल गांधींनी जे काय केलं तिथे ते कोण सहन करेल काय?
बूम खालती घ्या.
आमच्या खासदारांना मारलं तिथे, हा ते युवा मोर्चाचे कार्यकर्त्याचे पोटलं, मला तर आता कळलं, जवळ आहे म्हणून मी इथे आलो. आणि म्हणून ही गुंडागर्दी आंबेडकरांसाठी आम्ही काय नाही केलंय. आंबेडकरांचे खरं जर समता चा मंत्र घेऊन चालू असेल तर ते भारतीय जनता पार्टी चाललेली आहे. आणि स्टेटमेंटला परास्त करून वेगळं करायचं.
पदाधिकारी होते.
कुणाला जास्त मार लागलेला?
कोण, नाव काय होते सर? कोण होते पदाधिकारी?
भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी होते.
नाव?
जास्त गंभीर जखमी आहे का काय?
काही लोकांना मार लागले, आता मेडिकलसाठी गेले, थोड्या वेळाने ते परत येतील तर आपल्याला ते कळेल की कोणाला जास्त लागले, कमी लागले, पण 12-13 लोकांना लागले.
ज्या पद्धतीने लाठीचार्ज झाला, काय आपली कमेंट?
आता कसं आहे की तिथे जे त्या टायमाला उपस्थित होते जे अधिकारी, त्यांना जे उचित वाटलं ते त्यांनी केलं, तर त्याच्यावरती मग मी काही टिप्पणी नाही करू शकत.
किती लोकांना नेलंय आता?
आता मला वाटतं 12 या 13 लोक आहेत, 13 लोक मेडिकलसाठी गेलेले आहेत.
काही प्रमुख नावं सांगता येईल का?
नावं हेही आहे भारतीय, मी बोललो ना, नाव म्हणजे भारतीय जनता युवा मोर्चा हे एक नाव आहे, एक परिवार आहे.
सर, तुमचं नाव आणि तुमचं एकदा पद.
माझं नाव वीरेंद्र ठाकूर आहे, मी युवा मोर्चाचा ईशान्य मुंबईचा जिल्हा अध्यक्ष आहे. धन्यवाद.
ये देश का युवा सहन नहीं करेगा और कांग्रेस वालों को माफी मांगनी पड़ेगी. जो भारत देश के नागरिकों को झूठा नैरेटिव ये कांग्रेस वाले देते हैं, इसके लिए उनको माफी मांगनी पड़ेगी. बार बार उन्होंने बाबा साहेब जी का अपमान किया है और ये हम सहन नहीं करेंगे.
आपका सरकार है, अपने का चूड़ियां भी बनी है.
हो सर, कॅमेरा
अरे पीछे कोण आहे यार?
पाठीचे ना.
पीछे.
चला चला, पाठीमागे.
थोडे पाठीमागे.
हे मध्ये नको कॅमेरा घालू रे.
तक जो घड़ा है क्या बोलना चाहेंगे?
कार्यकर्त्यांना कुठे नेलं, किती कार्यकर्ते जखमी झाले काय, आणि
फोन खाली करा सगळे.
12 ते 13 लोक आहेत जे जखमी झाले त्याच्यात आणि त्यांना आता हॉस्पिटलला मेडिकलसाठी घेऊन गेलेले आहेत.
गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया झालेली आहे का, नेमकं काय आहे?
हा विषय पोलीस प्रशासनाचा आहे, त्याच्यावरती मला माहित नाही, तर मी त्याच्यावरती चर्चा नाही करू शकत. पण जे आता जे आपण जे बघतात तीच वस्तुस्थिती आहे.
सर, कोण पदाधिकारी होते, नावं वगैरे काय कळलेत का त्यांची तोडफोड करणारे?
नाही, नावं मला आयडिया नाही काय विषयावरती नाही.
कुठले होते काय कळलंय का त्यांचं?
आम्ही एक शांतप्रिय आंदोलन करत होतो ज्याला त्यांनी काँग्रेसवाल्यांनी चुकीच्या दिशेमध्ये घेऊन गेले.
सर, काय नेमकं कारण होतं आंदोलनाचं तुम्ही जे म्हणालात?
आंदोलनचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे अपमान करतात त्या विषयावरती आम्ही एक आंदोलन शांतिप्रिय करत होतो आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याला चुकीच्या दिशेमध्ये घेऊन गेले.
भाजपाचे कोण पदाधिकारी होते सर आंदोलन करण्यामध्ये?
ठीक आहे, असू द्या, पाठी असू द्या.
सर, काय नेमकी घटना घडली आणि काय आवाहन करताय आपण?
एक मिनिट.
रेडी?
सर
काँग्रेस राजीव गांधी भवन जे कार्यालय आहे या ठिकाणी भाजप युवा मोर्चाचे काही कार्यकर्ते आल्याची माहिती <clears throat> पोलिसांना मिळाली होती.
सर समोर, सर समोर बघा सर.
आझाद मैदान पोलीस स्टाफ आणि ऑफिसर्स यांनी त्या ठिकाणावरनं संबंधित कार्यकर्त्यांना त्या ठिकाणं हकललेलं आहे. त्याच पद्धतीने काही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचं मेडिकल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि जी काही तक्रार कोण देत असेल त्यांना लेखी स्वरूपात त्यांची तक्रार नोंदवण्यात सांगण्यात आलेलं आहे. तसेच या ठिकाणी पोलिसांतर्फे आम्ही दोन्ही गटांना आवाहन करतोय, कोणीही या परिसरामध्ये जमण्यास आम्ही मनाई केलेली आहे. या परिसरात कोणत्याही कार्यकर्त्यांनी येऊ नये हे आम्ही सगळ्यांना सूचित करत आहोत.
मुंडे साहेब, एक प्रश्न आहे, समोरच आझाद मैदान पोलीस स्टेशन आहे, तर आधी कल्पना होती का नव्हती की इकडे येऊन असं आंदोलन होणार आहे?
या संदर्भाने कोणतीही पूर्वसूचना किंवा लेखी <clears throat> माहिती पोलिसांकडे किंवा तोंडी स्वरूपात प्राप्त नव्हती. मिळालेली घटनेच्या पूर्वी जी काही माहिती मिळाली त्या आधारे काही पोलिसांना आम्ही पाठवून अतिरिक्त पोलीस बळ सुद्धा त्या ठिकाणी पाठवलेलं होतं.
किती जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे, कोणाच्या नेतृत्वामध्ये हे
सर, आंदोलनकर्ते कोण होते काय आयडेंटिफाय झाले का सर?
या संदर्भाने अधिक जी माहिती आहे ती सगळ्या गोष्टी तपासल्यानंतर आपल्याकडे देण्यात येईल.
गुन्हा दाखल झालाय का सर आता?
थांबा थांबा.
गुन्हा दाखल झालाय का? गुन्हा दाखल झालाय का ते देखील सांगा सर. गुन्हा दाखल झालाय की नाही ते देखील सांगा आणि कुठला कलमांतर्गत?
कांग्रेस का राजीव गांधी भवन जो कार्यालय है मुंबई स्थित सीएसटी के बाजू में, वहाँ पे बीजेपी युवा मोर्चा के कुछ कार्यकर्ते वहाँ पे आए थे.
बाईट चालू.
इसकी जानकारी पुलिस को कुछ देर पहले मिली थी. आज़ाद मैदान पुलिस के ऑफिसर्स और टीम और कुछ अधिक स्टाफ भी वहाँ पे हमने भेज के उसको रिस्पॉन्ड किया है. वहाँ से ज़्यादातर कार्यकर्ताओं को वहाँ से हमने डिस्पर्स करके कुछ कार्यकर्ताओं को हमारी टीम पुलिस थाने में लेके आई है. इस सिलसिले में जो भी कंप्लेन लिखित स्वरूप में दी जाएगी, उस हिसाब से आगे की कार्रवाई होने वाली है.
सर, औपचारिक तौर पर कितने लोग गिरफ्तार हुए हैं?
अभी कितने लोगों को गिरफ्तार ताबे में लिया है या फिर उनकी लिस्ट बना के पहले मेडिकल के लिए सबको भेजा गया है, उसके बाद आगे की कार्रवाई होगी.
Thank you sir.
जे आरोपी होते यांना देखील सोडण्यात आलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस जी, अपनी आंखें खोलो, ये अन्याय है. गृह मंत्रालय तुझको मिल गया है, इसका मतलब
मीडिया पण बाहेर घ्या, चला
त्यांच्याकडून आरोप करण्यात आला होता की जे
मीडिया, मीडिया, मीडिया पण बाहेर चला प्लीज.
चला, मीडिया, मीडिया बाहेर.
मीडिया सुद्धा बाहेर काढा.
चला, मीडिया बाहेर.
ये देखो, ये देखो, ये देखो, ये.